हॅलो हॅलो हो बोला ना आवाज येत ये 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 ना हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाहीये तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत कसं काय होणार बा दोनदाटी शाही करतायत जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती पण मी काय चुकलोय मी काय चुकलोय मला सांग आमदार झाला का तो माणूस हा लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला बोलला मी काय बोललो जीवावर करतोय म्हणून जीवार मी केला त्याला अहो तसा विषय नाही ते ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहिती आहे का ऐका अहो भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक आहे लक्षात अहो पण पन... अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं तुम मी चुकलोय कुठं